त्या वेळ काढून आल्या, मला बरं वाटलं. हे म्हणजे येणार आल्या म्हणून बरं वाटलं. त्यांचे विचार फार ऐका वाटते. त्यानंतर आमच्या संस्थेचे डायरेक्टर खोके साहेब, त्यांना फोन केला, ते म्हणले येतो. त्यांच्याबरोबर बाबा आले. तसेच आमचे मल्टीस्टेटचे अध्यक्ष, आमचे शिष्यगण सौंदरमलजी हे सुद्धा याच्यामध्येच रममाण झालेले आहेत. रवीसुद्धा एक प्रकारच्या त्या साहित्यिकामध्ये रममाण झालेला आहे. त्यांचे सगळे मित्रमंडळी हे असेच असल्यामुळे त्याचे विचार चांगले असतात. आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व पत्रकार, बाबासाहेबांचे विचार ऐकले, आजच ऐकले मी. हे पांडुरंग कुठं सापडला बायांना, असे विचार असलेले पत्रकार मला आवडते. सोळंके साहेब आले, साळवे साहेब आले. पत्रकारांनी अशा कार्याला म्हणलं होतं, सर्व पत्रकारांना आवर्जून पत्रिका द्या.
सगळ्यांनी पण आता
काय म्हणजे एका पत्रकाराचं आपण इथं कौतुक करीत आहोत. तर मला माझ्याकडं प्रदीपजी आले कादंबरी घेऊन, त्यांचे दोन चार पानं वाचले. मी म्हणलं याच्यावर प्रस्तावना नाही काय, जशी आमच्या नाटकताईची प्रस्तावना राहिली असती, रवीची राहिली असती. हे विचारवंत लोक, माझे नसले तर काही हरकत नाही. त्यांना म्हणलं बा सगळं विचारवंत माणसाच्या अशा प्रस्तावना असल्या म्हणजे चला त्याला वजन येतं त्या कादंबरीला. तर ते म्हणले ते प्रस्तावना आता नंतर करू म्हणले, अजून राहिले म्हणले छापायचे, मग काही हरकत नाही म्हणलं ते प्रस्तावना करा. ह्या कार्यक्रमाला इतर सर्व त्यांच्या प्रेम करणारे मंडळी तसेच आमच्या संस्थेचे सर्व कर्मचारी उपस्थित राहिले. आणि ह्या कार्यक्रमामध्ये ताईंनी त्यांचे बरंचसं काही सांगितलं की ते निगेटिव्ह विचार कधी करीत नाही, पॉझिटिव्ह विचार करतात आणि त्या विचारातूनच ते हे करतात. त्यांच्या स्वभावाबद्दल सांगितलं, लिखाणाबद्दल सांगितलं आणि त्यांनी सांगितलं ते असे चांगले वागतात म्हणून जनमानसामध्ये त्यांची कीर्ती आहे, जनमानसामध्ये त्यांना मान आहे. मला सुद्धा असं म्हणावं लागेल की आपण लहान सहान माणसं सन्मानासाठी आपण झगडत असतो किंवा आपल्याला वाटतं सन्मान मिळावा म्हणून आपण मोठ्या माणसाच्या पाया पडतो, ते मोठे म्हणून वडील म्हणून पाया पडतो. लहान माणसाचं पाया पडणं म्हणजे तो पदवीधर आहे, अधिकारी आहे म्हणून पाया पडतो. पण माझ्या मते असं दिसून आलेलं आहे की हे पाया पडतो हा मोठेपणा जो मिळतो तो क्षणभंगूर असतो, परंतु आपल्या कर्तृत्वानं आपल्यामध्ये जे काही गुणवत्ता आहे ती गुणवत्ता दाखवल्यानं जे काही त्यांचं व्यक्तिमत्व वाढतं, समाजामध्ये दिसून येतं, त्यावेळेस समाज त्यांना मानतो, माघारी मानतो की बुवा ही व्यक्ती चांगली आहे असं म्हणतो. केव्हा त्याचं वागणं चांगलं पाहिजे, लिखाण चांगलं पाहिजे, आचरण चांगलं पाहिजे. त्या सर्व गोष्टीमुळं त्याला आपोआपच मान सन्मान मिळतो. अधिकाऱ्यासमोर वागलं ते क्षणभंगूर असतो मान अपमान, पण हे व्यक्तिमत्व फार मोठं असतं. हे प्रभावी व्यक्तिमत्व आज आपल्या प्रदीपजी कुलकर्णी यांनी मिळवलेलं आहे. त्यामुळे ते ज्यावेळेस माझ्याकडे आले ही कादंबरी घेऊन, तर त्यावेळेस त्यांनी म्हणले ही कादंबरी लिहिली. मी म्हणलं तुम्हाला हे लिहिण्याला विचार वेळ कधी मिळतो? आणि नंतर पाहिलं त्यांचा ते एक पेपरमध्ये आठवणीचा झरा असतो, त्या आठवणीचा झरा मी आवर्जून वाचतो, त्या सर्व कौटुंबिक माहिती असते. मग त्यांना विचारलं हे विचार तुम्हाला कसे काय सुचतात, लिखाण काम कसं करतात? मग त्यांना म्हणलं तुम्ही फार विद्वान दिसता हो, काय ते असं ते घेतात. म्हणलं तुम्ही विद्वान असता, मग असं असताना तुम्ही त्या काळामध्ये नोकरी काय नाही केली? ते म्हणले नोकरी नाही केली, म्हणले भाऊ भाऊ करीत भावाला दिली म्हणले नोकरी. पण म्हणले साहेब मी एक सांगतो तुम्हाला, ते आहे त्या परिस्थितीत माझ्या इतका समाधानी कोण नाही. हे विचार त्यांनी माझ्यासमोर मांडले की माझ्यासारखा समाधानी कोणी नाही. मला त्यांचं कौतुक करावं वाटलं. उत्पन्न पाहिजे, काय शेतीवाडी नाही, काय नाही, काय कशावर असेल, काहीतरी उदरनिर्वाह चालत असेल, लिखाण काम करावं चालत असेल, मुलगा सर्व्हिस लागला आता त्याच्यावर चालत असेल, पण त्यांनी काय मत व्यक्त केलं, माझ्यासारखा समाधानी कोणी नाही, मी इतका समाधानी आहे म्हणे. त्याच्यावर मला विचार करावा लागला. प्रदीपजवळ काही नसताना ते म्हणते मी फार समाधानी आहे. हा माझ्याजवळ तर सगळे, पण मी अजून समाधानी नाही. मग मला यावर विचार करावा लागला ना. मग त्यांची माझी दोस्ती जवळ 30-35 वर्षापासून आहे. मग त्यांनी मला असं काही दाखवलंच नाही मी इतकं समाधानी आहे. मग ज्यावेळेस हे कादंबरी घेऊन आले त्यावेळेस त्यांना म्हणलं होतं असं काय घडलं होतं का तुमच्या ह्याच्यात? नाही नाही म्हणले साहेब हे कादंबरी आहे म्हणले हे. मग मी म्हणलो तुम्हाला मी ओळखतो, मग हे कसं हे विचार कसे येतात, काय घडतं हे मला काय कळतच नाही. या विचारातून हे निर्माण केलं. मी म्हणलं कसं निर्माण झालं? हे म्हणजे परिस्थितीनुसार निर्माण झालं. पत्रकारानं परिस्थिती, आता तुम्ही पत्रकार आहे सर्व, तुमचे विचार फार महान असतात आमच्यापेक्षाही, की जगात काय चाललं, ताईनं सांगितलं जगात काय चाललं त्या परिस्थितीचं वर्णन करणारे पत्रकार संपादक असे यांना तुमची व्याख्यासुद्धा कोणी तुम्ही पहा आजही तुम्हाला वाटत असेल आम्ही काही नाही, पण मिनिस्टर 4 मिनिस्टर बसले असू द्या आणि तिथं 2 पत्रकार जाऊ द्या तर गप्प बसतात.
काहीच बोलत नाही. ते म्हणते काय कोणीकडे आले काय आले, ते म्हणते असं बरोबर, कारण त्यांना माझे आपल्यापेक्षा मोठे आहेत विचारानं. आपण जर आपले विचार यांना सांगितले, हे विचार लगेच समाज आपण पसरतात, म्हणजे गप्प बसतात. आणि त्यांचं काही नसतं, ते आपुलकीनं पत्रकारामध्ये या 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 या. पत्रकारानं समाजामध्ये काय चाललं हे उघडपणे आणणं त्यांचं कर्तव्य आहे आणि ते प्रदीपजी करीत आलेले आहे. आणि ताईनं सांगितलं त्यांचे विचार कधी निगेटिव्ह नसतात, सतत पॉझिटिव्ह विचार असतात. आणि पॉझिटिव्ह विचारामुळं माणसामध्ये त्यांचे जनमानसामध्ये त्यांची एक प्रतिभा चांगल्या प्रकारे दिलं आहे. म्हणजे वाचतानासुद्धा त्यांनी काही लिहिलं, कानडे साहेबाबद्दल काही जर लिहिलं त्यांनी वाईट लिहिलं तर निगेटिव्ह बद्दल नाही, ते वाईट वागले म्हणून लिहिलं असं समाजाला वाटतं. म्हणजे अशी प्रतिमा त्यांनी तयार केलेली आहे. असे पत्रकार ज्यावेळेस आले त्यावेळेस त्यांना मी म्हणलं ताई तुमचं खरं कौतुक करावं, पण असं कौतुक कशाला करायचं म्हणलं, मंगलनाथतर्फे तरी करू. आणि मग ज्यावेळेस मला वाटलं करा म्हणून त्यांना म्हणलं कोणाला बोला नाही ताईला बोला म्हणलं. ताईचे विचार फार चांगले असतात आणि वेळ आणि त्यांनी मनात जास्त घेतलं नाही. आम्ही म्हणलं कसं काय काही लोक असं ह्याला येत नाहीत लवकर, पण आले तरी बरेचसे लोक आता म्हणतील मला डॉक्टर काकडे म्हणतील, त्यांचे खास दोस्त आहेत, जोशी साहेब म्हणतील आम्हाला बोलावलं नाही, कारण हा कार्यक्रम इथं झाला ना. ते म्हणते काय साहेब आम्हाला बोलावलं नाही तुम्ही. तरी मी त्यांना सांगा की बा दुसऱ्या एखाद्या कादंबरीचं प्रकाशन करायचं झालं तर तुमच्या हस्ते करू, मुद्दा इथं तुम्हाला बोलू. तरी चांगलं काम केलं, त्यांच्या ह्या कार्यास असंच प्रोत्साहन मिळावं आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या कुटुंबानं त्यांना सहकार्य केलं त्याबद्दलही त्यांचा आभार. आणि आपण सर्वजण अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहानं उपस्थिती लावली याबद्दल आपण सर्वांचे आभारही मानतो मी मंगलनाथच्या वतीनं आणि माझ्या बोलण्याला रजा घेतो.